गळती काढून नियमित वेळेवर आणि पुरेसा पाण्याचा पुरवठा करावा या मागणीसाठी कणेरीतील दत्त कॉलनीतील महिला आक्रमक झाल्या. त्यातून प्रादेशिक गांधीनगर नळ पाणी पुरवठा योजनेच्या कणेरी इथल्या जलशुद्धीकरण केंद्राला महिलांनी टाळं ठोकलं. पाणी पुरवठा सुरळीत झाल्याशिवाय कुलूप काढणार नाही असा इशारा संतप्त महिलांनी दिला.
गांधीनगर प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेतून कणेरीसह काही उपनगरांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. कागलमधील दूधगंगा नदीतून पाण्याचा उपसा केला जातो आणि कणेरी तलावाशेजारील जलशुद्धीकरण केंद्रात पाणी शुद्धीकरण करून या पाण्याचा पुरवठा गांधीनगरसह 13 गावांना केला जातो. मात्र गेली 4 वर्ष या जलशुद्धीकरण केंद्रातून नियमित आणि पुरेसा पाण्याचा पुरवठा होत नाही. काही गावात तर पाण्याची मोठी गळती असते. तक्रार देऊनही गळती काढली जात नाही. वेळेत आणि पुरेसं पाणी मिळत नसल्यानं वैतागलेल्या दत्त कॉलनी परिसरातील महिलांनी आज कणेरीतील जलशुद्धीकरण केंद्रालाच टाळं ठोकलं. जोवर वेळेत पुरेसं पाणी सोडलं जात नाही तोपर्यंत टाळं काढणार नाही असा इशारा महिलांनी दिला.
सोडणाऱ्या माणसाला विचारलं पाणी काय येत नाही, वरती कावळ्या नाक्याला जावा. बऱ्याच वेळा आम्ही प्राधिकरणाला कावळ्या नाक्याला जाऊन भेट दिली. तिथल्या पण सहकार्याने किंवा कर्मचाऱ्यांनी गव्हर्नमेंटच्या आमच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे आता आम्ही वैतागून मार्च पुरा आमच्या गावची शिवरात्रीची यात्रा असताना सुद्धा आम्हाला 8-8, 9-9 दिवस पाणी न आल्यामुळे तळ्यातनं पुन्हा जुन्या रूढीला पाणी नेऊन आम्ही सायकलनं ती यात्रा पूर्ण केली. तरी सुद्धा आम्हाला आता ह्या महिन्यात पाणी अजिबात आलेलं नाही. पाणी सोडणाऱ्याला आम्ही विचारतोय पाणी काय येत नाही, वरती द्या, अर्ज द्या, लेखी द्या. आम्ही 2-3 2-3 गल्लीला पाणी सोडायचा निर्णय वरून आहे म्हणतात, पण एकाच गल्लीला पाणी पुरव होत नाही. याच्याकडे एका गल्लीला पाणी सोडावं आणि आम्हाला नियमित पाणी पुरवठा असावा ही आमची इच्छा असल्यामुळं स्वच्छ आणि निर्मळ पाणी असावं.
एका गल्लीला पाणी सोडावं.
जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही हा घातलेला कुलूप काढणार नाही.
एकीकडे प्रदूषित पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहेत, तर पाण्याची प्रचंड गळती होऊन लाखो लिटर पाणी वाया जात आहे, तर नागरिक मात्र पाणी टंचाईनं वैतागले आहेत. त्याचा आज उद्रेक झाला.